दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
11 फेब्रुवारी रोजी पिंपळगाव बसवंत शिवारातील अभियंता नगर परिसरात फिर्यादी राजेंद्र बाफना यांच्या बंद घरात चोरी झाली होती. अज्ञात चोरट्याने मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि कपाट फोडून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण 12 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी पिंपळगाव police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास गतीने पुढे नेत Nashik ग्रामीण जिल्ह्याचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि पिंपळगाव बसवंत police ठाण्याच्या संयुक्त पथकाने घटनास्थळावरील भौतिक पुरावे आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे तपास पथकाने ईश्वर सिंग नुरबीन सिंग चावला, वय 24, राहणार पमर्ती, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश या सराईत आंतरराज्यीय गुन्हेगाराचे नाव निष्पन्न केले. जळगाव येथील कारागृहातून न्यायालयाच्या आदेशाने त्याला वर्ग करून सखोल चौकशी केली असता त्याने आपल्या इतर दोन साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 60 ग्रॅम 38 मिलीग्रॅम वजनाचे अंदाजे 4,65,600 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ईश्वरसिंग चावला मध्य प्रदेश आणि धुळे जिल्ह्यातील अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये दरोडा, तयारी, घरफोडी व चोरी या गुन्ह्यांमध्ये पूर्वीही सहभागी असल्याचं समोर आलंय. या संपूर्ण प्रकाराबाबत झालेल्या पत्रकार परिषदेत SP Balasaheb Patil यांनी अधिक माहिती दिली आहे. या यशस्वी कारवाईसाठी Nashik ग्रामीणचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानीय गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर, पिंपळगाव बसवंत police ठाण्याचे police निरीक्षक दुर्गेश तिवारी, सहाय्यक police निरीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक police निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक police निरीक्षक बन्सी कांबळे, police अंमलदार शैलेश गांगुडे, कुणाल वैष्णव, अमोल गांगुडे, प्राजक्ता सोनवणे, हरीश माळी यांच्या पथकाने संयुक्तरित्या ही कौतुकास्पद कामगिरी पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.